प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक नरेश कार्डा यांना उत्तर प्रदेशातील एका गंभीर प्रकरणात अटक केल्याने नाशिक शहरात एकच खळबळ उडाली. नाशिक गुंडाविरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. उत्तर प्रदेशात एका अपराधिक प्रकरणात त्यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला होता. गुंडाविरोधी पथकाने अतिशय सावधानता बाळगून त्यांच्या कार्यालयातून त्यांना अटक करण्यात आल्यानंतर बांधकाम व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. लवकरच त्यांना न्यायालयात हजर करून अधिक तपासासाठी उत्तर प्रदेश पोलिसांच्या स्वाधीन केले जाईल, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. या हाय प्रोफाईल केसमुळे राजकीय क्षेत्रात देखील पडसाद उमटल्याने राजकीय हालचालींना देखील वेग आल्याचे चित्र नाशिक शहरात पाहायला मिळत आहे. यामुळे येणाऱ्या काळात हे प्रकरण वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नसल्याचे राजकीय आणि व्यावसायिकांचे मत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.